सर्वांनाच माहीत आहे की आपण विशेष प्रसंगी गणपती अथर्वशीर्षाच्या आणि गणपती स्तोत्राचे पठण करत असतो. गणपती ही बुद्धीची देवता आहे, त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी गणपती अथर्वशीर्षाचे पठण केले तर अतिशय उत्तम असतं. त्यामुळेच आज आहे मंगळवार, विनायक चतुर्थी, अंगारक योग. त्यामुळे आज आपण गणपती अथर्वशीर्ष का म्हणावे, त्याचा अर्थ काय आहे हे समजून घेऊयात. तर अथर्वशीर्ष, थर्व म्हणजे न हलणारे आणि अथर्व म्हणजे न हलणारे शीर्ष. सुलभ भाषेत सांगायचं म्हणजे अथर्वशीर्ष म्हणजे स्थिर बुद्धी असलेलं मस्तक. अथर्वशीर्षाचं पठण केलं की बुद्धी आणि मन स्थिर होतं. स्थिर आणि निश्चयी बुद्धीने केलेलं काम हे नेहमी यशस्वी होतं. आत्मविश्वास वाढू लागतो, माणूस नम्र होतो. अथर्वशीर्ष पठणामुळे मन एकाग्र होतं. आपल्या मनाची ताकद वाढवणं हे आपल्याच हातात असतं. माणसाचं मन ही मोठी विलक्षण गोष्ट आहे. शरीराबरोबरच मन कणखर असेल तर मग आपण संकटांवर मात करू शकतो. तुम्ही कधी अथर्वशीर्षाचा पाठ केला आहे का? केला असेल तर तुमचा अनुभव नक्की कळवा आणि नसेल केला तर अथर्वशीर्षाचं पठण एकदा नक्की करून बघा आणि अनुभव कळवायला विसरू नका. तुम्ही आध्यात्मिक असाल, श्रद्धाळू असाल तर माझं हे म्हणणं तुम्हाला नक्कीच पटेल. जर तुम्ही श्रद्धाळू नसाल आणि प्रत्येक गोष्ट वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहत असाल तरीही अथर्वशीर्ष तुम्हाला नक्कीच आवडेल. कारण अथर्वशीर्षामध्ये गणेश म्हणजे या विश्वातील निसर्ग, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश या पंचमहाशक्तीच आहे असे म्हटले आहे. हा निसर्ग म्हणजेच ईश्वर हे म्हणणं तुमच्या वैज्ञानिक दृष्टिकोनाला नक्कीच पटेल. म्हणूनच या निसर्गाला आपण जपलेच पाहिजे, तरच निसर्ग आपणास जपेल असे म्हणू शकतो. अथर्वशीर्षाचा अर्थ बघूयात. मूळ श्री गणपती अथर्वशीर्ष हे संस्कृतमध्ये आहे. आपण आज त्याचा मराठी अर्थ बघूयात. हे देव हो, आम्हाला कानांनी शुभ ऐकायला मिळो, डोळ्यांनी चांगलं बघायला मिळो, सुदृढ अवयवांनी आणि शरीरांनी देवानं दिलेलं आयुष्य देवाच्या स्तवनांत व्यतीत हो. सर्वश्रेष्ठ इंद्र आमचं रक्षण करतो, ज्ञानवान सूर्य आमचं कल्याण करतो, संकटांचा नाश करणारा गरुड आमचं कल्याण करतो, बृहस्पती आमचं कल्याण करतो. सर्वत्र शांती नांदो. ओंकार रूपी गणेशाला नमस्कार असो. तूच ब्रह्मतत्व आहेस, तूच सकलांचा कर्ता आहेस, तूच सृष्टीचे धारण करणारा, पोषण करणारा आहेस, तूच सृष्टीचा संहार करणाराही आहेस. हे सर्व ब्रह्मस्वरूप खरोखर तूच आहेस, तूच नित्य प्रत्यक्ष आत्मस्वरूप आहेस.
मी योग्य तेच बोलतो. मी खरं तेच बोलतो. तू माझे रक्षण कर. तुझ्याबद्दल बोलणाऱ्या माझं तू रक्षण कर. तुझे नाव श्रवण करणाऱ्या माझं तू रक्षण कर. दान देणाऱ्या अशा माझं तू रक्षण कर. उत्पादक अशा माझे तू रक्षण कर. तुझी उपासना करणाऱ्या शिष्याचं रक्षण कर. माझं पश्चिमेकडून रक्षण कर. माझं पूर्वेकडून रक्षण कर. माझं उत्तरेकडून रक्षण कर. माझं दक्षिणेकडून रक्षण कर. माझं वरून रक्षण कर. माझं खालून रक्षण कर. सर्व बाजूंनी सर्व प्रकारे तू माझं रक्षण कर. तू वेदादी वाङ्मय आहेस. तू चैतन्य स्वरूप आहेस. तू ब्रह्ममय आहेस. तू सतचित्त आनंद स्वरूप अद्वितीय आहेस. तू साक्षात ब्रह्म आहेस. तू ज्ञान विज्ञानमय आहेस. हे सर्व जग तुझ्यापासूनच निर्माण होतं. हे सर्व जग तुझ्या आधारशक्तीनेच स्थिर राहतं. हे सर्व जग तुझ्यातच लय पावतं. हे सर्व जग पुन्हा तुझ्यापासूनच उत्पन्न होतं. पृथ्वी, पाणी, अग्नी, वारा आणि आकाश ही पंचतत्वे तूच आहेस. तसेच परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी या चार वाणी तूच आहेस. तू सत्व, रज आणि तम या तीन गुणांपलीकडचा आहेस. तू स्थूल, सूक्ष्म आणि आनंद या तीन देहांपलीकडचा आहेस. तू भूत, वर्तमान आणि भविष्य या तीनही काळांच्या पलीकडचा आहेस. तू सृष्टीचा मूल आधार म्हणून स्थिर आहेस. तू उत्पत्ती, स्थिती आणि लय या तीनही शक्तींच्या पलीकडचा आहेस. योगी लोक नेहमी तुझं ध्यान करतात. तूच ब्रह्मा, तूच विष्णू, तूच रुद्र, तूच इंद्र, तूच भूलोक, तूच भुवर्लोक, तूच स्वर्लोक आणि ओम हे सर्व तूच आहेस. गण शब्दातील आधी ग प्रथम उच्चारून नंतर अ चा उच्चार करावा. त्यानंतर अनुस्वाराचा उच्चार करावा. तो अर्ध चंद्राप्रमाणे असावा. तो तारक मंत्रानं ओमकारानं युक्त असावा. हा संपूर्ण मंत्र ओम गं असा होतो. हे तुझ्या मंत्राचं स्वरूप आहे. ग हे मंत्राचे पूर्वरूप आहे. अ हा मंत्राचा मध्य आहे. अनुस्वार हा मंत्राचा कळस आहे. अर्धचंद्राकार बिंदू हे उत्तर रूप आहे. या गकारादी चारांपासून एक नाद तयार होतो. हा नादही एकरूप होतो. ती ही गणेशविद्या होय. या मंत्राचे ऋषी गणक हे होत. निःसृत गायत्री हा या मंत्राचा छंद होय. गणपती ही देवता आहे.
ओम गण या मंत्ररूपानं दर्शविल्या जाणाऱ्या गणेशाला माझा नमस्कार असो. आम्ही त्या एकदंताला जाणतो, त्या वक्रतुंडाचं ध्यान करतो, म्हणून तो गणेश आम्हाला स्मृती देवो. ज्याला एक दात असून पाश, अंकुश व दात धारण केलेले तीन हात आणि वर देण्यासाठी चौथा हात आहे. ज्याचे उंदीर हे वाहन आहे, ज्याच्या शरीराचा रंग लाल असून पोट मोठे आहे, कान सुपासारखे आहे, ज्याने लाल रंगाची वस्त्रे परिधान केली आहेत, अंगाला लाल चंदन लावले आहे, ज्याची लाल रंगाच्या फुलांनी पूजा केली आहे, भक्तांविषयी पूर्ण दया असलेला, अविनाशी, सृष्टीच्या आधी निर्माण झालेला, प्रकृती पुरुषाहून वेगळा असलेला अशा गणेशाचे जो जो ध्यान करतो तो सर्व योग्यांमध्ये श्रेष्ठ होय. व्रतधारिणांच्या प्रमुखांना व्रातपतीस नमस्कार असो. देवसमुदायांच्या अधिपतीला नमस्कार असो. शंकरगण समुदायाच्या अधिपतीला प्रथमपती नमस्कार असो. लंबोदर एकदंत विघ्ननाशी शिवपुत्रा वरदमूर्ती अशा गणपतीला माझा नमस्कार. हजारो वर्षांपूर्वी रचलेल्या या गणपती अथर्वशीर्षाचा हा मराठी अनुवाद जरी वाचला तरी त्या रचनाकाराच्या बुद्धिमत्तेचं आश्चर्य वाटतं आणि बरोबरच त्यालाही नमस्कार करण्यासाठी आपले हात सहजपणाने आदराने जोडले जातात. तर तुम्हाला हे गणपती अथर्वशीर्षाचा अर्थ समजला का आणि कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. Thank you. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.